नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री चप्पल सोडून पळाले, महाराष्ट्रातल्या विधानसभेत धक्काबुक्की आणि शिव्या. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. महाराष्ट्राचे राजकारण नेहमी देशाच्या चर्चेच्या केंद्रस्थानी राहिलेलं आहे. सध्या पावसाळी अधिवेशनामुळे राज्यातील राजकीय वातावरण तापलं आहे. मात्र जनतेच्या पक्षापेक्षा अधिवेशनातील राडा आणि मारहाणीच्या घटना जास्तीच लक्ष वेधले आहेत. आणि काय आहे ही बातमी आपण थोडक्यात जाणून घेऊया. अनिल परब, शंभूराजे देसाई, जितेंद्र आव्हाड आणि गोपीचंद पडळकर यांच्यातील वादाने विधानसभेच्या लॅबीत मारहाणीपर्यंत मजल मारली आहेत. पण अशी धक्काबुक्की विधिमंडळात पहिल्यांदाच घडली असं नाही. तब्बल चार दशकापूर्वी एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना स्वतःच्या पक्षाच्या आमदारांकडून धक्काबुक्कीचा सामना करावा लागला होता. इतकेच नव्हे तर त्यांना चप्पल सोडून पळावे लागले होते. हा ऐतिहासिक प्रसंग आणि त्यामागील राजकीय नाट्य याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊया. मग सुरुवातीला बघणार आहोत आपण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाचा धुरा. एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये बाबासाहेब भोसले यांच्या महाराष्ट्र मुख्यमंत्री पदाची धुरा सांभाळण्याची संधी मिळाली. एकवीस जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी ते एक फेब्रुवारी एकोणीसशे त्र्याऐंशी या आपत्कालामध्ये त्यांनी मुख्यमंत्रीपद भूषवले. त्यापूर्वीच बॅरिस्टर ए आर अंतुले यांनी सिमेंट घोटाळ्याच्या आरोपाखाली राजीनामा द्यावा लागला होता. काँग्रेसमधील दिग्गज नेते विशेष म्हणजे वसंतदादा पाटील मुख्यमंत्री पदासाठी आघाडीवर होते. मात्र तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी सर्वांना धक्का देत बाबासाहेब भोसले यांची निवड केली. पक्षश्रेष्ठींना मराठा समाजातील पण जनधारा नसलेला नेता हवा होता. बाबासाहेब भोसले यांना स्वातंत्र्य लढ्यात सहभाग आणि तुरुंगवासाचा इतिहास होता. त्यांनी लंडन येथे बार ॲटली ही परीक्षा उत्तीर्ण केली होती आणि उच्च विद्याभूषित बॅरिस्टर होते. तरीही त्यांच्याकडे जननेतेपणाचा अभाव आणि पक्षातील आमदारांवर पकड नव्हती. मंत्रिमंडळ सविस्तरावरून पक्षात असंतोष याकडे आपण थोडं लक्ष देऊया. बाबासाहेब भोसले यांच्या नेतृत्वाखाली सरकारला सुरुवातीपासूनच अडचणीचा सामना करावा लागला. बॅरिस्टर अंतुले आणि वसंतदादा पाटील यांच्या गटामधील अंतर्गत संघर्ष त्यांच्याकडे डोकेदुखी ठरला. विधिमंडळ सविस्तरावरून पक्ष असंतोष वाढला. तत्कालीन प्रदेशाध्यक्ष गुलाबराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली बाबासाहेब भोसले यांना हटवण्यासाठी सही मोहीम सुरू झाली. तरीही बाबासाहेबांना चिंता नव्हती. मग नागपूर अधिवेशनात ऐतिहासिक गोंधळ कसा झाला याकडे आपण थोडं लक्ष देऊया. नागपूर इथे चाललेल्या अधिवेशनात बाबासाहेब भोसले यांनी आपला विरोधकांना टोला लावला. आमच्या आमदारांची भाषा बंडांची, वृत्तगुंडांची आणि कृती श्रेष्ठांची आहेत असं त्यांनी विधानसभेत म्हटलं. हे वक्तव्य पक्षातील आमदारांना संतापजनक ठरलं. परिणामी काँग्रेसच्या आमदारांनी आपल्याच मुख्यमंत्र्यांविरोधात हक्कभंगाचा ठराव आणला. तेरा डिसेंबर रोजी सायंकाळी झालेल्या बैठकीत गोंधळाला सुरुवात झाली. आमदारांनी बाबासाहेब भोसले यांचा अपमान करण्यासाठी अशब्दांचा मार केला. हा वाद इतका पेटला की विधिमंडळातील कर्मचाऱ्यांनी दिवे बंद केले, पण गोंधळ थांबला नाही. मग बाबासाहेब भोसले यांना धक्काबुक्की करण्याचा प्रयत्न, याकडे आपण थोडं लक्ष देऊ. अखेर काही आमदारांनी बाबासाहेब भोसले यांना धक्काबुक्की करण्याचा प्रयत्न केला. या गोंधळात त्यांचे चप्पल तिथेच पडले आणि त्यांना सुरक्षा रक्षकांनी बाहेर काढून निवासस्थानी पोहोचविले. या प्रकरणात भाऊराव पाटील, सूर्यकांत पाटील, सतीश चतुर्वेदी, अशोक पाटील, प्रेमचंद आवळे आणि राम पेंडागळे या सहा आमदारांना.